नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, आज अ, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा मार्केटमध्ये आपण अ, परत एकदा लाईव्ह आलेला आहे. आता सकाळचे दहा वाजत आहेत, सकाळचे दहा वाजत आहेत. हा सकाळचा व्हिडिओ आहे, लाईव्ह व्हिडिओ तुम्ही बघणार आहात. म्हणजे हा व्हिडिओ मी आता शूट करणार आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ संध्याकाळी आठ वाजता बघणार आहात. लक्षात ठेवा, सकाळचे दहा वाजून पाच मिनटं होत आहेत आणि सध्याला सोलापूर जिल्ह्यातनं लाईव्ह व्हिडिओ चालू आहे. तुम्ही हा संध्याकाळी व्हिडिओ आठ वाजता बघणार आहात. तर आता बघूया कांदा लिलाव काय चालू आहे. तत्पूर्वी जरा आपण चर्चा करूया. शनिवारचा जो कांदा बाजारभाव होता, आपण शनिवारी जे व्हिडिओ बघितलेला आहे, सोलापूर कांदा मार्केटचा जो लिलाव हायेस्ट कांदा गेला होता तीन हजार पाचशे तीन हजार सहाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. पैलवान यांचा लिलाव बघितलेला आहात आपण शनिवारचा आणि एम एम बागवान यांचा पण लिलाव आपण बघितलेला आहे. शनिवार रविवार कांदा बाजारभाव अ, आपण तीन हजार सहाशे रुपयेपर्यंत अशा पद्धतीनं गेला होता. तर रविवारी मार्केट यार्ड सुट्टी होतं, आज आहे सोमवार. तर हा व्हिडिओ सोमवारचा मी काढतोय आणि आजची जी आवक आहे, आजच्या गाड्यांची आवक आहे अ, किती गाडी, तर दोनशे पंधरा गाड्यांची आज आवक आहे. बघूया कांदा बाजारभाव कशा पद्धतीनं भाव आहे आजचा. तर शेतकरी मित्रांनो लक्षात ठेवा, आज सोमवार आहे, सुट्टीनंतर कांदा बाजार भाव काय राहणार आहे ते आपल्याला बघायचं आहे. दोनशे पंधरा गाड्यांची आवक आहे आज. तर शेतकरी बांधव बघू शकता तुम्ही, दोन हजार चारशे रुपयाचा असा गरवा कांदा गेलेला आहे. हा गरवा आहे दोन हजार चारशे रुपये, म्हणजे चोवीसशे रुपये प्रति क्विंटल आहे. ह्याच्या पुढचा गरवा कांदा बघायचा आहे, त्याच्या पुढचा बघूया, तो साडे सत्तावीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर लिलावाच्या सुरुवातीला अ, गरवा कांदा गेलेला आहे साडे सत्तावीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, दोन हजार सातशे पन्नास रुपये. ह्याची साईज बघू शकता आणि इकडचा साईज बघू शकता, हा लहान मोठा आहे. हा सत्तावीसशे पन्नासचा हा गेलेला आहे आणि हा जो कांदा आहे चोवीसशे रुपये गेलेला आहे. साईजमध्ये फरक आहे म्हणून. तर बघूया पुढचा लिलाव.
सव्वा चोवीस, सव्वा चोवीस, सव्वा चोवीस, सव्वा चोवीसशे रुपये, सव्वा चोवीस.
तर हा कांदा बघू शकता तुम्ही, सव्वा चोवीसशे रुपये म्हणजे दोन हजार चारशे पंचवीस रुपये असा कांदा गेलेला आहे. आता लिलाव चालू आहे. हा कांदा दोन हजार चारशे पंचवीस रुपये लाल कांदा गेलेला आहे, सव्वा चोवीसशे रुपये असा झालेला आहे. तर इथं लिलाव बघू शकता तुम्ही. तर बघूया पुढचा लिलाव.
एकतीसशे एकतीसशे बरोबर, ठीक आहे बरं.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, सध्याला सुरुवात चालू आहे, दहा वाजून पंधरा मिनिटं होत आहेत. सुरुवातीच्या पंधरा मिनिटामध्ये कांदा बाजार भाव आपण गरवा बघितलेला आहे. तिकडं तिकडं गरवा कांदा आता बघितलेला आहे साडे सत्तावीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि इथं आता एकतीसशे रुपये असा कांदा गेलेला आहे. तीन हजार शंभरचा कांदा मी तुम्हाला दाखवतोय, दोन मिनिटं थांबा.
हा बघू शकता तुम्ही, अ, बियाणं बघा याचं कोणतं आहे, तीन हजार शंभर रुपये असं कांदा गेलेला आहे. या बियाणाचं नाव आहे, हा पुन्हा फुरसंगी कांदा आहे. तर हा कांदा आता लिलाव झालेला आहे. इकडे तुम्ही बघू शकता गर्दीमध्ये पुन्हा फुरसंगी बियाणं आहे असं तीन हजार शंभर रुपये म्हणजे एकतीसशे रुपये कांदा बाजार भाव आहे आजचा. आज आहे सोमवार.
साडे एकवीस
तर हा कांदा तीन नंबर कांदा आपण म्हणू शकतो, साडे एकवीसशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे, दोन हजार एकशे पन्नास रुपये, साडे एकवीसशे रुपये. तर बघूया पुढचा लिलाव चालू आहे.
पंचवीस रुपये,
तर शेतकरी बांधव पंचवीसशे रुपयेपर्यंत थांबला होता, पण हा कांदा शेवटी सव्वीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. दोन हजार सहाशे रुपये असा प्रति क्विंटल गेलेला आहे. पंचवीसशे रुपये लिलाव चालू होता, पण शेवटी याला शंभर रुपयांना वाढ मिळालेला आहे. दोन हजार सहाशे रुपयेपर्यंत झालेला आहे हा कांदा प्रति क्विंटल सव्वीसशे रुपये. तर बघूया पुढचा लिलाव, पुढचा कांदा बघूया कसा जातोय.
कर रे चाचा.
तर शेतकरी मित्रांनो साडेबाराशे रुपये असा प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. कांदा बघू शकता तुम्ही, कांद्याची क्वालिटी बघा. हा ॲक्च्युली कमी भाव गेलेला आहे. आज आहे फे-, सोमवार, कालच्या सुट्टीनंतर कांदा बाजारभाव आज कशा पद्धतीने जाणार आहे विनो-, व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत राहा, तुमच्या लक्षात येईल की कांदा बाजारभाव सोमवारचा कसा आहे. तर हा साडेबाराशे रुपये प्रति क्विंटल असा गेलेला आहे, कारण याचा भाव कमी आहे. आणि कमी भाव का गेला तर हा कांदा बघू शकता तुम्ही, फकडी कांदा असं म्हणतात, कारण हा कांदा मधूनच डबल होतोय. अं, या कांद्याची साईज बघू शकता तुम्ही, डबल कांदा म्हणजे याला फकडी कांदा म्हणतात. कमेंटमध्ये मला सांगा तुमच्या इकडं, तुमच्या गावाकडं या कांद्याला काय म्हणतात. तर हा फक्त साडेबाराशे रुपये असा कांदा गेलेला आहे. तर बघूया पुढचा लिलाव.
साडे छब्बीस, साडे छब्बीस, बडे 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 सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, कोण मला सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे.
तर शेतकरी बांधव बघू शकता तुम्ही दोन हजार सातशे रुपये असा कांदा गेलेला आहे. आता कांदा गेलेला आहे दोन हजार सातशे रुपये, सत्तावीसशे रुपये. जर चला याच्यापेक्षा मोठा कांदा आहे, पुढचा कांदा बघूया, पुढचा लिलाव.
एकोणतीस, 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 तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार जाऊ दे का? तीन हजार रुपये,
तीन हजार रुपये कांदा चालू आहे लिलाव, बघू शकता.
हजार रुपये जाऊ दे का? जाऊ दे, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये.
तर शेतकरी मित्रांनो तीन हजार रुपये हा कांदा गेलेला आहे. आजचा हायेस्ट कांदा आपण फक्त पंधरा मिनिटामध्ये म्हणूया. आता सकाळचे साडेदहा वाजत आहेत, हायेस्ट कांदा तीन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा कांदा बघितला आहात. आज आहे सोमवार, तर बत्तीस तीन हजार दोनशे रुपयेपर्यंत असा हायेस्ट कांदा गेलेला आहे. शनिवारचा कांदा बाजारभाव तीन हजार सहाशे रुपयेपर्यंत गेला होता आणि आज आहे सोमवार, तर आज तीन हजार दोनशे ते तीन हजार तीनशे रुपयेपर्यंत असा हायेस्ट कांदा गेलेला आहे आतापर्यंतचा म्हणतोय मी. फक्त साडेदहा वाजत आहेत, अजून पुढं बाराच्या नंतर ना कांदा वाढू शकतो. तर शेतकरी बांधव, व्हिडिओ तुम्हाला बघून माहितीपूर्वक वाटला का, माहिती भेटली का? तर आज आवक दोनशे पंधरा गाड्यांची आवक होती, लक्षात ठेवा. तर बघूया पुढचा आणि दहा तारीखच्या पंधरा तारीखच्या नंतर कांदा बाजारभाव काय राहणार आहे, याच्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.